मतदान करता काय करायचं ते करा.
नाही.
दोन हिच्यात हिच्यात दोन भाग आहे, एक पंजा येणार आणि एक कोणतं आपलं कुकर येणार,
हो ना. हां.
घ्यायला लागले का?
बरोबर? नाही नाही नाही, हिच्यात आपला विषय बरोबर आहे.
पंजा नाही ना. हां.
मग पंजा मतदान करूच नका ना, सरळ याले देशमुखाल करा ना.
हं.
आणि मग म्हणाय गेले तर लोक काय म्हणतात की बा आपला पाटील आहे, मग पाटील काय बोकांडीवर बसवता का?
हो. हं.
आज पंधरा वर्ष झाले
पंधरा नाही हो, तीन पिढ्या झाल्या.
झाल्या का नाही?
हं.
तर आम्हीतले मतदान काऊन नाही करायचं?
हं.
तू मी मी गेलतो स्वतः ॲट्रॉसिटी ॲक्ट तीनशे शहात्तरचा गुन्हा मावर दाखल झालेला आहे.
हं. हं, हं, हं.
कोणामुळं दाखल झालेला आहे?
हं.
अमितमुळं. अमितले फोन केला, हॅलो, हां हॅलो, संतोष बाजड बोलतो. बरं बोला भाऊ, हे असा असा गुन्हा दाखल व्हायला मायावर, मग याचं काम नाही का अमितचं?
हं. हां. हं.
ठाणेदाराला बोलायचं, पी आयला बोलायचं की हे पाय अन्याय कोणावरच करू नको, एस टी समाजावर अन्याय करू नको आणि पाटील समाजावरही अन्याय करू नको.
हं, हं, हं. हो. नाही नाही.
दोन दिवस थांबव एफ I आरले, टाईम घे, सत्यता पडताळ, सत्यता जर असेल तर मराठ्यावर गुन्हा दाखल कर, आणि पण मराठ्यावर जर सत्यता ही सत्यता नसल तर तीनशे शहात्तर ॲट्रॉसिटी ॲक्टचा लहान गुन्हा नाही, अमितनं दाखल करायला लावला मायावर.
हां. हं. हो. बरोबर.
दोन हजार एकोणीसचा विषय,
नाही, ते कर ते करतात.
तई कुठं तई कुठे गेलती जात?
मी फोन केलता ना अमित भाऊ.
तई जात कुठे गेलती?
अ? मग जात ते कुठे गेलती मग जात?
जात कुठे गेलती?
मी पाटील हो, मी मराठी हो, मी बाजड हो.
हं. हां. हां.
आता म्हणतात अहो त्यो पाटलाचे मतदान करा ना अमितले.
हं. हं.
मग आत्ताही कुठे गेलता अमित? मी पाटीलच होतो ना तई, का मी एस सी होतो तई?
तुम्ही घ्या ना तुम्ही घ्या ना मग.
नाही, आताही पाटील हो तरीही पाटील होतो. अमित भाऊ मावर खोटा गुन्हा दाखल व्हायला लागला, गुन्हा लहान नाही, तीनशे शहात्तर ॲट्रॉसिटी ॲक्टचा गुन्हा दाखल व्हायला खोटा.
हं. तू तू काय शट झालं?
काय होते, मी अठ्ठावीस दिवसात बाहेर आलो आणि निकालही माझा गुण लागला.
काय होते? काय झालं? बर बर काय कळून आलं, कळून आलं.
अ काय होते, पण अमितचं कळून आलं का नाही मले? मी ठाणेदाराला बोल, अरे तुही ठाणेदाराला बोलायची अवकातच नाही ना, ताकद नाही तुही ठाणेदार.
अवकाश नाही, अवकाश नाही.
तो सुनील वानखेडे होता त्यावेळेस.
हं.
मग तुम्ही सांगा, आमचा त्रास आम्हाला माहीत, आमच्या घरचे काय आरबळले, आम्ही काय आरबळलो, खोटा गुन्हा दाखल झाला.
हो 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 ज्याचं त्या हो.
आज रोजी न्यायव्यवस्था चुत्या नाही, आपली भारतीय न्यायव्यवस्था चुत्या नाही, हं चुत्या नाही.
हं, पर्यायन केली. मग
खोट्या गुन्ह्यावर मला सजा लावायला मी निर्दोष सुटलो, जजमेंट आहे कोर्टाचं माझ्याजवळ, निर्दोष सुटलो मी.
निर्दोष सुटला.
न्यायव्यवस्था चुती आहे का नाही?
नाही नाही.
अरे मी जर खोटा गुन्हा नसता दाखल मावर खरा असता तर मला सजा लावली असती ना, मग मी काहून निर्दोष सुटलो?
हो. हं.
म्हणजे खोटा आहे ना गुन्हा दाखल, ह्यो
मोती राम राम.
व्हायरल चाललंय, क्लिप करणं.
ह्यो ह्यो गुन्हा खोटा दाखल व्हायले आणि मी आज रोजी ओके हो त्यातून.
हो. हा क्लिप व्हायरल करणं चाललंय भाऊ लोकांच्या.
हा चुकीचं आहे का मामा? मले जर तुम्ही आधार नसता दिला तर मी तुमच्या मागं कशाला जग मारायला राहू का?
संध्याकाळी
आणि तुमची क्वालिटी ती आहे, तुमची ताकद बी नाही पोलीस स्टेशन लोक जायची का
संध्याकाळी तुझ्या घरी माणसं येते संध्याकाळी. ए.
त्याला म्हणतच नका बोलू, थांबा ना.
फोन करायची. तुम्ही लोकप्रतिनिधी आहे ना, लोकप्रतिनिधी या नात्यानं तर तुम्हाला तेवढं काम करायला लागेल का नाही?
हा?
आम्ही आपुलकीने तुम्हाला कॉल करतो, तुमच्याकडे येतो, भाऊ मावर खोटा गुन्हा दाखल व्हायला लागला. भाऊ म्हणतात हो लावतो लावतो लावतो, हा हो लावतो लावतो लावतो, आणि आमच्या गांडीत खुटा मारा आले तीनशे शहात्तर कलमचा खोटा.
थोडक्यात थोडक्यात
मग आता कसं आता म्हणतात पाटील हे मतदान करा पाटलाले, पाटील घाला तिकडे चुल्यात कुठे घालायचं, तर आम्हाला काय गरज नाही पाटलाची.
बरोबर आहे. समर्थन आहे आपल्या या गोष्टीला.
अहो सरळ सरळ याच गोष्टीला नाही, कोणी बी खरे आहे म्हणाले. खरंच म्हणाल ना.
तुमचं म्हणणं काय आहे मग आता?
हं?
तुमचं म्हणणं काय आहे?
आमचं म्हणणं आहे, मांगा मायरायच्या पाया पडतो आम्ही, पण मतदान आम्हीतले करू नका.